हॅलो मित्रांनो, welcome to MarathiDict channel. या चॅनलवर मी तुम्हाला इंग्रजी शब्दाबरोबर मराठी फुल फॉर्म पण शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजचा व्हिडिओमध्ये शिकूया full form of FSSAI. FSSAI मध्ये एफ म्हणजे फूड, पहिला एस म्हणजे सेफ्टी, दुसरा एस म्हणजे स्टँडर्ड्स, ए म्हणजे ऑथॉरिटी आणि आय म्हणजे इंडिया होत आहे. असे FSSAIचा full form Food Safety and Standards Authority of India होत आहे. फ्रेंड्स, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.